नमस्कार सर, आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आमच्या गावचं पुनर्वसन झालं सर. आमच्या गावाचं पुनर्वसन झाल्याच्या नंतर अं, सरकारनं आम्हाला प्लॉट वाटप करण्यासाठी गावामध्ये आलं होतं सर. आल्याच्या नंतर गावाल्यानं मला एवढे द्या, मला तेवढे द्या, तुझं काटलं माझं काटलं असं म्हणून गोंधळ केला आणि त्या गोंधळामध्ये त्याच्यावर कोर्टाचा स्टे आणला सर आणि त्याचं वाटप होऊ दिलं नाही आणि झालं नाही. त्यानंतर वाटप झालं नाही, पाच वर्षे गेले सर. मग आम्ही गावातून उठून आलो नदीच्या काठावर, पुनर्वसन झालेलं होतं आमचं. मग आता नदीच्या काठावरून उठून आल्याच्या नंतर आम्हाला त्या ठिकाणी उलट जाता आलं नाही. मग आमचा नाविलाज झाला सर. हा, नाविलाज झाला आमचा. मग आम्ही त्या ठिकाणी कुठं बसावं काय बसावं आम्हाला काहीच बसता आलं नाही. मग आम्ही गावातल्या लोकांना इकरी मागलो, बाजूच्या शेतवाल्याला, बाबा तुम्ही आम्हाला इकरी द्या. मग त्यांना आम्हाला इकरी देऊ शकले नाही सर. मग आम्ही असं बाजूला रिकामं गायरान होतं, त्या गायरानामध्ये आम्ही राहिलो चौवेचाळीस लोक आणि आमचा उदरनिर्वाह त्याच ठिकाणी भागिलो कुडाच्या इटेच्या घरामध्ये. पण आम्हाला आतापर्यंत बी सरकारनं कुठला बी न्याय दिला नाही. पहिल्याचा एस टी आला, दुसऱ्याचा एस टी पाच वर्ष आला आणि तिसऱ्याचा बेमुद्दत एस टी आला त्याच्यावर. मग असे पंधरा वर्षे गेले. मग आम्हाला नाविलाज झाला, आम्ही त्याच ठिकाणी राहिलो. मग गावात घरकुल कोणाला आलं की ग्रामपंचायत त्या ठिकाणी पाठवाली. गावच्या एका माणसापाशी एम सीचं झेरॉक्स घेतलेलं होतं नकाशाचं आणि तुझं प्लॉट होय म्हणून दाखिल्याच्या नंतर जाऊन तिथं अं, तो माणूस घरकुल बांधला. मग कलेक्टर साहेबाला म्हणलो, साहेब आम्ही कुठे राहावं, कसं करावं, आम्हाला त्या जागेवर जाता येईना, मग आमचं कसं भागणार, आम्हाला घरं कच्चे, आम्ही कसं राहावं, मुलं बाळं आमचे उघड्यावर. असं म्हणत असताना कलेक्टर साहेबांना म्हणलं की बाबा त्या ठिकाणी मंदिरासाठी जागा, त्या ठिकाणी अं, पाच प्लॉट तुमचे बाजूला गेलेले आम्ही देऊ शकणार, कारण तिथं तुमच्या गावची ग्रामपंचायत लई शहाणी आहे आणि त्या ठिकाणी घरं ते दिलेले सरकारनं घरकुलं ते उठवून तुम्हाला देता येणार. त्या ठिकाणी होते काय होते सर, मग होते तर त्या ठिकाणी तुम्हाला करून देऊ म्हणून कलेक्टर साहेबांना आम्हाला एका जुमानं चार पत्र काढले अहवाल पाठवा म्हणून. मात्र ग्रामपंचायत आडवं येऊ लागली, ग्रामसेवक का अहवाल पाठवला नाही. बीडीओ, ग्रामसेवक आणि पंचायत समिती हे खेळ करीत आहे, तहसीलदार हे खेळ करीत आहे. म्हणून आमचा आतापर्यंत बी कुठला बी दाद लागली नाही. तर आज आम्ही आमचा हे अकरावा दिवस आहे. या आयुक्तालयाच्या समोर आम्ही अं, आमरण उपोषण टाकलो, त्या तरी पण अजून दखल घेण्यास शासन तयार नाही. असं आमचं किती दिवस चालेल? आणि हे सर्व जातीच्यावर चालेल. शासनाने त्याच्यावर ज्या गावानं खेळ केला, ज्यानं कोर्टाचा स्टे आणला, जे कर्मचारी काम करत नाही त्याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावं, एवढंच बोलतो.